देशभरात रामनवमीचा उत्साह शिगेला पोचला होता. रामनवमी देशभरात मोठ्या उत्साहाने साजरी केली जात होती. नवी मुंबईतील बेलापूरमध्ये दरवर्षीप्रमाणे रामनवमी साजरी केली गेली. सकाळपासून विजय विधिवत पूजा, भजन कीर्तन आणि अनेक धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल या ठिकाणी सुरू होती. यावेळी belapur मतदारसंघाच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी मंदिरात जाऊन पूजा करून दर्शन घेतले. सर्व नागरिकांना श्री रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या.
belapur गावामध्ये सालाबादप्रमाणे रामनवमीचा उत्सव आणि जत्रा असते आणि पाळणे आणि खाण्याचे पदार्थ. आपण बघितलं, रामाचा जन्म झालाय आणि महिलांचा उत्साह वाढत चाललेला आहे. सर्व रामनवमी निमित्त सर्व भाविकांना, महिलांना मी शुभेच्छा देत आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.